सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या मागणीसाठी राष्ट्रीय किसान मोर्चाची नवी आंदोलन योजना. पुसद राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्र राज्याने शेतमालाच्या किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने होणाऱ्या खरेदीला रोखण्यासाठी मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात बदल जाहीर केला आहे. मोर्चाच्या वतीने पुसद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांना दिलेल्या निवेदनात म्हणाले की, पूर्वी घोषित केलेले दुसरे व तिसऱ्या टप्प्यातील आंदोलन 7 डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आणि 8 डिसेंबरला सतत आंदोलन होईल. काही दुर्दैवी घटनांमुळे स्थगित करण्यात आलेले आहेत. 15 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयासमोर पुसदसह एक दिवसीय शांततेत धरणे आंदोलन पार पडले. 16 डिसेंबर 2025 पासून पुढील टप्प्यात आंदोलन सुरू होईल, जे संयमाने आणि शांततेने पार पडेल. निवेदनात पोलीस संरक्षणाची विनंती करण्यात आली आहे, जेणेकरून आंदोलनादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून संघटनेने सांगितले आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या समस्या सतत चर्चेत आहेत, जसे की सोयाबीन खरेदी विलंब, कर्जमाफी आणि बरेच काही अंमलबजावणी केली पाहिजे. हे आंदोलन शेतकऱ्यांना घामाच्या योग्य दाम मिळावे या मुख्य मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन स्वरूप घेणार आहे.
साथियों, राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आज राज्यव्यापी एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि या महाराष्ट्रातील जवळपास 625 कृषी उत्पन्न बाजार समितींच्या कार्यालयामध्ये, प्रांगणांमध्ये हा धरणे आंदोलनाचा शेतकऱ्यांच्या समस्यांना घेऊन हे आंदोलन या राज्याचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष माननीय दीपक राजाभाऊ इंगळे पाटील आणि या राष्ट्रीय किसान मोर्चाचे संरक्षक माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या घोषित आंदोलनाचा आजचा हा दुसऱ्या टप्प्यातील आंदोलन पुसद या ठिकाणी होत आहे आणि बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपले शेतकरी बांधव हे अशा प्रकारचा पेहराव घालून त्यांच्या या कपड्यावरती शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे अशा प्रकारचे कपडे या ठिकाणी घालून हे दुसऱ्या टप्प्यातील आंदोलन या ठिकाणी करत आहेत. तर आपण त्यांच्या माध्यमातून काय समस्या आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे कोणत्या गोष्टींसाठी ते या ठिकाणी आंदोलन करतायत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत या राष्ट्रीय किसान मोर्चाचे पुसद तालुक्याचे तालुका अध्यक्ष माननीय गणपत गव्हाळे सर. तर सर, काय सांगू इच्छिता या शासनाला? आज तुम्ही हे जे या ठिकाणी आंदोलन करतात, तर ह्या आंदोलनाचा हा दुसरा टप्पा या ठिकाणी आज आपण संपन्न करत आहोत, तर काय विषयी आपण याविषयी आपण काय मार्गदर्शन कराल?
शासनाने जो भाव निर्धारित केलेला आहे, सोयाबीन, कापूस, जे काही 24 मालाचे भाव निर्धारित केलेले आहेत, तो भाव शेतकऱ्यांना मिळत नाही आणि तो कृषी उत्पन्न बाजार समिती त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करत नसल्यामुळं कृषी उत्पन्न बाजार समिती समोर आम्ही हे बसलेले आहोत आणि त्या शेतकऱ्यांना जो निर्धारित केलेला भाव आहे शासनाच्या मार्फत, तो भाव त्यांना मिळाला पाहिजे आणि नाही मिळाला तर आम्ही आज जे आंदोलन केलेलं आहे त्याच्यानंतरचा जो टप्पा आहे आमचा 15 तारखेचा, आज 15 तारखेपासून 15 जानेवारीपर्यंत आम्ही जनजागृती अभियान राबवू आणि त्याच्यानंतर 15 जानेवारीला आमदार घेराव आंदोलन आमचं राहील. तेवढ्यावरच जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही 30 जानेवारीला जेल भरो आंदोलन करू आणि त्याच्यानंतरही जेल भरो आंदोलनही करूनही न्याय नाही मिळाला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये 15 फेब्रुवारीला मुख्यमंत्री हटाव आंदोलन आम्हाला मुंबईमध्ये जाऊन करावं लागणार आहे. आम्ही त्याही दृष्टिकोनातून सतर्क आहोत. आम्ही निश्चितपणे आंदोलन करू आणि आमच्या शेतकरी बांधवांना न्याय मिळेपर्यंत आम्ही चुपचाप बसणार नाही आणि म्हणून शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि आमचं जे म्हणणं आहे, आमचा जो रास्त भाव आहे जो तुम्ही निर्धारित केलेला आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे, एवढं या प्रसंगी बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान, जय किसान.
राष्ट्रीय किसान मोर्चांचा, राष्ट्रीय किसान मोर्चांचा, राष्ट्रीय किसान मोर्चाचा.